श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे बघा. आज आहे 30 तारीख आणि उद्या आहे 31 तारीख आणि परवा म्हणजे सोमवारी आहे 1 तारीख. तर ह्या 1 तारखेला नवीन वर्षाच्या दिवशी आपल्याला हा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये हे एक जे फळ आहे तर ते घेऊन यायचं आहे. सोमवार जो असतो तर तो भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्याचा वार असतो. भगवान शिवशंकर असे हे एक देवता आहेत ना, भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा ते प्रसन्न होत असतात. भगवान शिवशंकरांची पूजा कोण करत नाही? सर्व प्राणी मात्र, जीव जंतू, कीटक, पशु पक्षी सर्व भगवान शिवशंकरांची पूजा करत असतात. त्यामुळे आपण त्यांना कोणत्या नावाने ओळखतो तर पशुपती या नावाने आपण त्यांना ओळखत असतो. आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे, आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, ते दूर करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. पण वर्षभर भगवान शिवशंकरांची जर आपल्याला आपल्यावरती कृपा व्हावी असं वाटत असेल तर हा एक उपाय आपल्याला सोमवारी करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्की आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, संकट आहेत, दुःख आहे तर ते सर्व नष्ट होतील आणि वर्षभर भगवान शिवशंकरांची आपल्यावरती कृपा होईल. आणि एक वेळेस का भगवान शिवशंकरांची आपल्या वेळेस कृपा झाली, आपल्यावर कृपा झाली तर वर्षभर आपल्याला कोणत्याच गोष्टींची कमतरता ही भासत नाही. तर त्यामुळेच आज आपण हा जो उपाय आहे तो बघणार आहोत. नवीन वर्ष प्रत्येकाला वाटतं की माझं नवीन वर्ष हे खूप सुखी, समाधानी, आयु, आरोग्यात आणि धनसंपत्तीमध्ये जावं, माझ्या घरामध्ये नेहमी धनसंपत्ती असावी. तर त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आता हे कोणतं फळ आहे तर ते धोत्र्याचं फळ जे असतं तुम्हाला माहीत आहे, ज्याला आपण धतुरा म्हणत असतो. तर हा धतुरा तुम्हाला एक घ्यायचा आहे. धतुरा हा चांगला घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला, फुटलेला, किडलेला वगैरे असा घ्यायचा नाही. चांगला व्यवस्थित धतुरा तुम्हाला बघून घ्यायचा आहे. तुम्हाला धतुरा हा कुठे मिळेल तर बघा, सोमवारच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी जे साहित्य मिळतं म्हणजे फुलं वगैरे मिळतात तर त्या ठिकाणी तुम्हाला धतुरा हा मिळून जाईल. किंवा आजूबाजूला जर कुठे तुम्ही तुमच्या आजूबाजूला शोधलं तर धतुऱ्याचं झाडसुद्धा तुम्हाला मिळेल, त्यालासुद्धा तुम्ही धतुरा मिळून जाईल तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो धतुरा आहे तर तो तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचा आहे. सोमवारी तुम्ही सकाळी हा जो धतुरा आहे तर तो तुम्ही घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला हा जो धतुरा आहे तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाण्याने, गंगाजलने, पंचामृतने वगैरे तो धतुरा आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या धतुऱ्याला आपल्याला हळद लावायची आहे. हळद आपल्या सर्वांकडे असते तर ती हळद आपल्याला थोडीशा पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि ह्या धतुऱ्याला आपल्याला ही जी हळद आहे तर ती लावायची आहे.
हळद लावल्यानंतर संध्याकाळी आपल्याला हा जो धतुरा आहे, थोडंसं पाणी, गंगाजल, त्यानंतर अभिषेकासाठी थोडंसं सामान म्हणजे त्यामध्ये तांदूळ असतील, मुगाचे दाणे असतील, भस्म असेल, हे सर्व जे साहित्य आहे तर ते साहित्य घेऊन आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रथम पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृतने अभिषेक करायचा, त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा. अशा पद्धतीने प्रथम अभिषेक करायचा आहे. त्यानंतर भस्म, चंदन वगैरे जे काही तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला भगवान शिवशंकरांना लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांना एक बेलपान अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांना गंध, फुलं, अक्षदा, तुम्ही जे काही धूप, दीप, अगरबत्ती जे काही घेऊन गेलेले असाल तर सर्व ते तुम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आपण घेतलेला आहे तर हा धतुरा अर्पण करायचा आहे. पण धतुरा अर्पण कसा करायचा बघा, आता तुम्ही ज्या दिशेला बसलेले असाल तर तुमच्या विरुद्ध दिशेला तुम्हाला हा धतुरा आहे तर त्या धतुऱ्याची जी छोटीशी दांडी असते बघा, तर ती तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अशा पद्धतीने अर्पण करायची आहे. म्हणजे आता तुम्ही जर पूर्व दिशेला बसलेले असाल तर धतुऱ्याची जी दांडी आहे तर ती पश्चिम दिशेला होईल. तुम्ही जर उत्तर दिशेला बसलेले असाल तर धतुऱ्याची दांडी जी आहे तर ती दक्षिण दिशेला होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला धतुऱ्याची जी दांडी आहे तर ती तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती हा धतुरा जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. तर फक्त काय, तुमच्या विरुद्ध दिशेला त्या धतुऱ्याची जी छोटीशी दांडी असते तर ती आली पाहिजे, अशा पद्धतीने हा धतुरा आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर त्या धतुऱ्यावरती आपल्याला परत एक तांब्याभर पाणी आपल्याला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. त्या धतुऱ्यावरतीच आपल्याला हटकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आहे आणि एक तांब्याभर पाणी जे आहे तर त्या धतुऱ्यावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे, नमन करायचं आहे की हे भोले भंडारी, हे बाबा, की आज वर्षातील पहिलाच दिवस आहे आणि तुमचाच वर्षातील आज पहिला दिवस आहे, तर माझ्या जीवनातील जे काही दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत तर ते सर्व नष्ट करा. माझ्या जीवनातील सर्व जो काही त्रास आहे तर तो त्रास नष्ट करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. माझं संपूर्ण वर्ष हे सुखी, समाधानी, निरोगी आणि आरोगी जाऊ द्या, तर अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. माझ्या जीवनामध्ये यावर्षी कोणत्याच प्रकारचं दुःख येऊन देऊ नका, माझं जीवन हे नेहमी आजारांपासून दूर ठेवा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल की भगवान शिवशंकरांची वर्षभर आपल्यावरती कृपा होईल आणि आपलं जे काही नशीब कुठेतरी झोपलेलं आहे तर ते नशीबसुद्धा आपलं जागं होईल.
आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्या देवघरामध्ये सुद्धा छान मस्त या दिवशी पूजा करायची आहे. सोमवार आहे आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर छान मस्त रांगोळी तुम्हाला काढायची आहे. हळदीच्या पाऊल, त्यानंतर महालक्ष्मीचे पाऊल, त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन, आपल्या मुख्य दरवाजाला तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं. या गोष्टी आवर्जून करा, कारण पहिला दिवस जर आपण छान मस्त सुशोभित घातला तर संपूर्ण वर्ष हे आपलं छान मस्त जाणार आहे. त्यामुळे या गोष्टी करायचा अजिबात कंटाळा करू नका. होईल तेवढे सेवा आणि होईल तेवढे उपाय सोमवारी करण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचा दिवस असतो बघा, कारण पहिला दिवस आपला कसा जातो त्यावरती आपलं संपूर्ण जे काही वर्ष असतं तर ते अवलंबून असतं. त्यामुळे पहिल्या दिवशी तुम्ही घरामध्ये भांडण अजिबात करू नका, अजिबात वादविवाद करू नका. घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. तर या गोष्टी करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा खूप फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा थोडीफार मदत होईल. त्यांनासुद्धा जर काही अडचणी येत असतील तर ह्या अडचणीमधनं सुद्धा त्यांची सुटका होईल. घरातील जे काही दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, संकटे आहेत, विघ्न आहेत तर ते सुद्धा त्यांचे दूर होतील. आणि वर्षभर आपल्यावरती भगवान शिवशंकरांची कृपा व त्यांचा भरभरून कृपा आशीर्वाद, त्यांचा वरद हस्त आपल्यावरती राहो हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि हा उपाय तुम्ही आवर्जून करा. खूप प्रभावी हा उपाय मी तुमच्यासाठी शिवमहापुराणची जी कथा असते तर शिवमहापुराणचं जे पुस्तक असतं तर त्यामधून घेऊन आलेले आहे. तर हा उपाय आवर्जून आवर्जून करा. साधा वाटतोय तुम्हाला उपाय, पण अतिशय प्रभावी हा उपाय आहे. धतुरा जो असतो तर तो आपल्या जीवनातील जे काही काटे आहेत तर ते दूर करण्याचं काम करत असतो. त्यामुळे तुम्ही अजिबात कंटाळा करू नका की मला हे फळ कुठे मिळेल किंवा मी हे कुठे शोधा सापडेल. आपण वस्तू शोधतो तर त्यावेळेसच ते आपल्याला सापडतील. तर नक्की हा उपाय करा, नक्की फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.